ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आपल्याकडे जी यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे त्यांचे अभिषेक, शिवपूजा वगैरे सर्व गोष्टी करण्यात आल्या आणि त्यांच्यासाठी प्रार्थना केली आणि तुमच्यासाठी सुद्धा की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी राहो, तुमच्या काय जी समस्या असतील त्या दूर व्हाव्या यासाठी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली. तर मंडळी, आज आपण सोमवार निमित्त खूप काही मंडळी मनोकामना पूजा करत असतात, खूप मंडळी करतात आणि अशा काही मंडळी आहेत की जे का मनोकामना पूजा करतात आणि मला विचारून करतात, त्यांची एक लिस्ट आहे आपल्याकडे की ती दररोज त्यांनी समजा मनोकामना पूजा तिकडे करतात सोमवारी, परंतु आम्ही दररोज ओंकारेश्वर पाशी एक पूजा करतो दररोज सकाळी, जी माझ्याकडे नाव उपलब्ध आहेत त्यांच्यासाठी दररोज करतो आपण की ती समस्या त्यांची जी आहे ती दूर व्हावी त्याकरता ओंकारेश्वरवर आपण अभिषेक करतो, जल सोडून अभिषेक करतो, मंत्र बोलतो, त्यांचं नावासहित मंत्र बोलतो, कारण त्यांची मनोकामना पूर्ण व्हावी याकरता. तर काही मोजक्याच मंडळीची माझ्याकडे नावं आहेत ज्यांनी सुरुवातीला मला विचारून केलं आहेत, परंतु खूप मंडळी मला न विचारता सुद्धा पूजा करतात, कारण फोटो येतात माझ्याकडे आणि माझ्याकडे त्याची नोंद पण नसते. एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही मनोकामना पूजा करताय ना, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, परंतु तुमची मनोकामना ही पूर्ण व्हावी असं मला वाटतं आणि लवकर व्हावी हे पण वाटतं. मग तुमची मनोकामना पूर्ण व्हावी, लवकर व्हावी असं वाटतं ना मला, मग माझ्याकडे काहीतरी असायला पाहिजे. तुमचं काय असायला पाहिजे की तुम्ही शिवपूजा मनोकामना जी पूजा करताय तुम्ही ती त्याची माहिती असायला पाहिजे मला. तुमचं नाव पाहिजे माझ्याकडे की जेणेकरून तुमच्या नावानं अभिषेक इथे करता येतो मला आणि तेही दररोज असतो. आणि त्यानंतर होम हवन केलं जातं, तुमचा मंत्र जे आहे मनोकामनेचा ते मंत्र बोलून तुमच्या नावानं मंत्र जप केला जातो. असे खूप मंडळीची माझ्याकडे नावं आहेत.
त्यांच्यासाठी मी दररोज सकाळी आणि रात्रीच्या वेळी दररोज मी मंत्र जप करतो, जप करतो, दररोज करतो. मग तुम्ही पूजा करताय आणि तुमचं नाव पण माझ्याकडे नाही, तुम्ही तिकडेच पूजा करत राहताय, मग तुमची मनोकामना नाही झाली लवकर, काही मनोकामना पूर्ण नाही झाली तर थोडंसं अवघड वाटेल ना तुम्हाला. जेणेकरून तुमची मनोकामना लवकर व्हावी आणि पूर्ण व्हावी ती, त्याकरता तुम्ही जर मनोकामना पूजा करत असाल तर त्याच्याकडे त्याच्याकरता माझ्याकडे नाव पाठवावं लागेल. व्हॉट्सअपला नाव पाठवा, आम्ही मनोकामना पूजा करतो, माझी ही समस्या आहे, अमुक अमुक समस्या आहे. मग कुणाची लग्नाच्या संदर्भात असेल, कुणाला काय हवं असेल, घर नसेल घरासाठी कोणी करतं, कुणी लग्नासाठी करतं, चांगला नवरा भेटावा, लग्न लवकर व्हावं, कुणाला बायको भेटावी लवकर, लग्नात अडचण येतात त्यासाठी करतं कोणी, कुणी कर्ज बाजारी आहे, घरात सुख नाही, समाधानासाठी करतं घरातल्या, कुणी व्यसनाधीश आहे त्याचं व्यसन दूर व्हावं त्याकरता कोणी करतं. अशा वेगवेगळ्या समस्यासाठी तुम्ही मनोकामना पूजा करत आहात, लक्षात घ्या. पण माझ्याकडे बऱ्याच जणांची नोंद नाही, आले लक्षात. त्याकरता तुम्ही मनोकामना जर पूजा करत असाल तर माझ्याकडे तुमचं नाव पाठवा, एवढं एक लक्षात घ्या. आणि इतरही नवीन कुणी आता बरेच जण माझ्याकडे संपर्कात मनोकामना पूजा करायचीच विचारतात, जर तुम्ही सुरुवात केली असेल, करायला असताल, करणार असताल तरीही माझ्याकडे नाव पाठवा, जेणेकरून मला तुमच्यासाठी दररोज मंत्र जप करता येईल, जेणेकरून तुमची मनोकामना पूर्ण होईल. याकरता मी असं बोलतोय तुम्हाला, आलं लक्षात. तर मंडळी तुमच्या लक्षात आलं असं समजून आजचा जो शंका समाधान कार्यक्रम आहे तो इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.